है नरसिंह रग रग में रग रग में ले तू युग जागे जागे हम जागे जागे ऐसा लाया है तूफान। ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान। एक आंख में पानी और एक में हनुमान, आया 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 है तूफान। है नरसिंह रग रग में रग रग में रग रग में ये तूफान।
ओ आओ विराजो आओ विराजो शंभु राजा आओ अधिराजो। सेवा को है सिंहासन देवों का ये।
पाहिजे अपना भिडो. जय जवान, जय जवान. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे. हितेश भाऊ आगे बढ़ो. दिव्यांगांना सहा हजार पेन्शन झालीच पाहिजे.
भर हे आंदोलन असल्यामुळे आम्हाला ते करावं लागलं आणि तुम्ही विषय तो मांडावा विधानसभेत, एवढी आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे. दोन मुद्दे आमचे महत्त्वाचे. एक.
है नरसिंह रग रग में रग रग में ले तू युग जागे जागे हम जागे जागे ऐसा लाया है तूफान। ओ भगवे की शान में चमका आसमां, आया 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 है तूफान। एक आंख में पानी और एक में हनुमान, आया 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 है तूफान।
तुमचं निवेदन मी सरकारपर्यंत निश्चितपणे पोहोचवणार प्रयत्न करते आहेत आणि माझे दिव्यांग जे माझे भाऊ आणि बहिणी आहेत त्यांना खरं आवश्यकता आहे. निश्चितपणे मी तुम्हाला विश्वास देतो की सरकार दरबारी ह्यासाठी मी प्रयत्न करेन. ते आपलेच भाऊ आहेत, आपलेच बंधू आहेत, त्यांचं जीवन सुसह्य झालं पाहिजे.
त्यांनाही चांगला सन्मान, मान सन्मान मिळाला पाहिजे, ह्यासाठी सरकार निश्चितपणे प्रयत्न करील. आणि हे तुम्हालाही माहिती आहे, बच्चू भाऊ काय शेतकऱ्यांसाठी लढणारे आहेत, दिव्यांगासाठी लढणारे आहेत. मी माझी त्यांची भेट झाली, निश्चितपणे चांगलं काम ते करतात. पण तुम्हाला मी विश्वास देतो की तुमचं हे पत्रक आहे, तुमचं हे निवेदन मला दिलं, मी राज्य सरकारपर्यंत पोहोचवेल, आदरणीय मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवेल आणि कसा न्याय मिळेल यासाठी निश्चितपणे प्रयत्न करेल.
रात के तकरीबन एक बज रहे हैं और इस समय ये आंदोलन पर उतरने का वक्त।
सर्वप्रथम मी सांगतो की आमचे पक्षाचे अध्यक्ष व आमचे दैवत बच्चूभाऊ कडू हे पूर्ण महाराष्ट्र राज्यभर आंदोलन करतात आहे. आणि ह्या आंदोलनाची संकल्पना अशी होती की झोपलेल्या सरकारला जागं करावं आणि त्यासाठी आम्ही हे रात्री बारा वाजता आंदोलन घेतलेलं आहे. त्याचं मुख्य कारण असं की सरकारने घोषणा केली होती की सातबारा शेतकऱ्यांचा कोरा होणार, परंतु तो कोरा कुठेही झाला नाही. त्यासाठीच आज आम्ही राजनजी नाईक अप्पासाहेब यांना भेटायला आलो आणि यांना निवेदन दिलेलं आहे. तर प्रमुख मागणी आमची जे दोन आहेत ते आहे की शेतकऱ्यांचं कर्जमाफी झालं पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार पेन्शन चालू झालं पाहिजे. आमचं आंदोलनाचं मुख्य कारण असं आहे की देशातले पंतप्रधान जे लाल बहादूर शास्त्रीजी यांनी घोषणा केली होती, जय जवान जय किसान. आज आम्ही त्याच विचाराने ही घोषणा करतोय, जय जवान जय किसान जय संविधान. आणि ही संकल्पनाने शेतकरी जर टिकला तर आपण टिकू, आपण टिकले तर राज्य टिकेल आणि राज्य जर टिकलं तर देश टिकेल. आणि शेतकऱ्यांसाठी हमीभाव आणि कर्जमाफी झालीच पाहिजे, त्यासाठी आम्ही आंदोलन केलं.